जी प्रतिष्ठा येथीलची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व राष्ट्राची एकता एका, आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी यांचे आश्वासन देणारी बंधुता बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक संकल्पपूर्वक निर्धार करून निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनां। सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून प्रत अर्पण करीत आहोत जय हिंद जय हिंद